गुड मॉर्निंग मित्रांनो, कशात मस्तपैकी नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत स्वागत आहे आमच्या या घरामध्ये, जुन्या घरामध्ये, आहे का नाही? हा बघा दीक्षा पण हाय करती, तिला खोकला आलाय. काय तिकडे खोकल्याचं औषध आहे तिचं, तिला आणायचं तिकडनं, आणायचं ना मग आपल्याला त्या घरी जायचंय का? बरं हो काय हा म्हणती ती. तर गोरा दिसायला लागला मी वाटतंय, असं वाटतंय मला याच्यात, आहे ना? होय सांग की जरा नीट जरा, ही आमची बायको सांगत नाही नीट. बघा बघा. हो केलं बघा तोंड तिकडं. आणि मित्रांनो अजून एक सांगायचा विषय हा आहे ना, गुलाबजामचा पुडा महिना झाला आणला आम्ही. हा महिना, हो महिना झाला आहे. आमची पोरगी पण हसते बघा, तुम्हाला दाखवतो. हो का, महिना आणला हा महिना. आमचे तुला कळतं का नाही, महिना झाला आणलाय मित्रांनो हा. बघ गुलाबजाम काय बनवणार आमच्या इथं, कारण ह्या काय याला लागतं एवढं वैशिष्ट्य मला माहीत नाही. महिना झाला पुढं आणला, याला धूळ बसली याला. तर कुणी आपले सबस्क्रायबर बनवून देणार असेल तर सांगा, त्यांना हा पुडा मी घरी पोच करतो. ह्यानी पोस्टाने, आपलं काय म्हणतात त्याला, कुरिअरने. आणि तेवढे आम्हाला गुलाबजाम बनवून द्यावं. मला नाही पण आमच्या दीक्षाला आवडतात. आवडतात ना तुला? बघा दीक्षाला आवडतात आमच्या, पण ते बनानाचं काय करावं असं झालंय. तर प्लीज आम्हाला बनवून द्या मित्रांनो, कोणाचे कोणी छान बनवत असेल गुलाबजाम तर आम्हाला बनवून द्या. बघा बघा महिना झाला पडला हो, आमच्या इथं कुणीच कराय नाही आणि आमचं नाही येत कराय कोणाला, नाही येत, त्याच्यामुळं आम्हाला करून द्या मित्रांनो. तर आम्ही आता जाताना व्हिडिओ तुमचा बघा, आमचा व्हिडिओ आहे का दीक्षा? घरी जायचं ना आपल्याला? आम्हाला घरी जायचं दुसऱ्या घरी, म्हणजे आमच्या आमचं जुनं घर आहे, आम्ही इथंच राहायचो मित्रांनो, इथंच पहिलं. तर आमचं घर आहे बघा, छोटंसं घर आहे. इथं सगळं आमचं किचन आहे बघा, किचन आमचा हे बघा, किचन एवढासा एवढंच आहे बघा. आणि बाहेर एक खोली बघा, इथं बाहेर गेलं की खोली. तर चला मित्रांनो, आम्हाला तेवढे गुलाबजाम करून द्या, कुणी देत असेल तर. तर कुणी करत असेल गुलाबजाम तर आम्हाला सांगा ॲड्रेस, मी पोस्टाने हे पाकिट पाठवून देतो त्यांना, आम्हाला परत पाठवा त्या पोस्ट. हां तर चला आपण भेटू प्रवासामध्ये आता. हाय नमस्कार, या मित्रांनो, चला. आहे का दीक्षा? हा ऐका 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 ऐकायला लागली बघा. आम्ही आता खायला होतो आमच्या घरी येऊन. काय आहे जर तू आमची दीक्षा पण खाती, धर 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 लवकर, तिला आवडतं जरा. हा हात केलाय.
आम्ही केले मित्रांनो घरी पॉपकॉर्न. हे बघा, कुणा कुणाला आवडते सांगा. दीक्षाला आमच्या आवडते तर आम्हाला सगळ्यांना आवडते. नाही काय तुला आवडतात ना? आवडते. मोबाईल गाणे ऐकायला लागली बघा त्या मोबाईलमध्ये. धरा धरा, आता आमच्या ब भजी पण होणार आम्हाला. भजी पण खायचं, भजी खायची ना?
क्या? हाँ
कांदा भजी हां खायची ना?
हाँ.
धरा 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 लवकर खावा. नको टाकू त्याच्यात, त्याच्यात नको टाक, खा की. हां खायला काय होतं? मित्रांनो सांगा हे कोणा कोणाला आवडतं पॉपकॉर्न? बरेच लोक पिक्चरला गेले की खातात, आम्ही पण जास्त खात नाही ना, केव्हा तरी खातो आम्ही. धरा धरा, हां धरा लवकर धरा. लाजती मित्रांनो, लाजती. जाऊ आहे का खायचं असतं नको नको म्हणती. <laughs> खा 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 ना खा देऊ. हां धरा, देऊ अजून द्या हातात धर. तर भजे पण खायचे आम्हाला मित्रांनो. चला म्हणलं टाइमपास काहीतरी करावं. नको का परत ठेवायला लागली ती. ते तिथं पडले ते ते पलीकड तिथला का का ना? हां जरा खारं पिरंब बरं वाटतं मित्रांनो खायला. हा भजी यायची तर अजून आमच्या आहे ना, भजी यायचीत ना,
हा
भजी हां भजी खायचीत ना, हां हा म्हणती जा.
हा हा.
तर आपण भजी खाऊ मित्रांनो परत का, तर आपण भजी आणू. आता शिक बसा, मळायचं चाललंय मळायचं. हां कवा स्वयंपाक झालाय नसून झाला मला सांग का आधी चिरायला आहे का नाही? तिने तर एक साथच केलं का एकदम म्हणलं एक एक खावा तर तसं नसतं आपल्याकडे आहे ना.
पुरत नाही ना तुम्हाला सगळं.
हो
तुम्हाला पुरलं असलं कशाला ठेवायचं?
खरी हुशार आहे की. खेकडे भजी चाललेत खेकडे.
होय.
आज कसली पॉपकॉर्न आणि भजीची रेसिपी, कांदा भजीची आहे ना दीक्षा? हां हां दीक्षा आणि आम्ही दोघं जण आहेत. आम्ही नुसतं व्हिडिओ काढतो, ही भजी सोडते बघा. तर मित्रांनो भजी कोणाकोणाला आवडतात सांगा कांदा भजी. लवकर मॅसेज करा, कांदा भजी कोणाकोणाला आवडतात ते. जरा जास्त तेलापाशी कसं आहे मोबाईल नको धराय वाटतंय.
नाही नाही, माती नाही खाणार. चांगला जोर झालाय गाड्या. समजा काय ते चालेल. तर चला मित्रांनो, आपण सगळे भजी काढून घेतल्यानंतर परत तुम्हाला दाखवतो मी. चला, झाले मित्रांनो आपले भजी. हे बघा आता चव बघून आता बघा भजी. या पुरीला पण आवडतात आमच्या. या या, वा मस्त झाले दीक्षा, एकच नंबर. वा वा, आमच्या दीक्षाला पण आवडतं हो का. छान आहे ना, छान आहे ना, खा खा. हां, मम्मीने केलेत ना. मित्रांनो, असे प्रकारचे भजी आमची खेकडी तुम्हाला कशी वाटली सांगा आम्हाला, नक्की मॅसेज करा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ पाहत नाही म्हणून मी व्हिडिओ जास्त बनवत नाही, असा झाला विषय. तर प्लीज आपले व्हिडिओ पाहत जा. हळूहळू हळूहळू खा, गरम आहे. तर चला आम्ही भजी खाऊन घेतो मित्रांनो. व्हिडिओ बघत राहा, सबस्क्रायबर करा, लाईक करा, कमेंट करा पटापटा, हे ना. तोपर्यंत बाय बाय. आम्ही आणि या भजी खायला. आणि कुणाकुणाला तर भजी आवडतात ते नक्की सांगा. चला, टाटा, गुड नाईट.